उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत महिलांना सन्मानाची वागणूक दिल्या जात नाही, असा आरोप बुलढाणा जिल्हा महिला प्रमुख जिजा राठोड यांनी केला आहे. त्यांनी आपली खंत जिल्हास्तरीय पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्यात केली. यावेळी मेळाव्यात त्या बोलत असताना काही पदाधिकाऱ्यांनी त्यांना रोखण्याचाही प्रयत्न केला, मात्र त्यांनी जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांवर आरोप केल्याने मेळाव्यात मंचावरच काही काळ राडा झाल्याचे बघावयास मिळाले.
या ठिकाणी सन्माननीय या ठिकाणी
त्या त्यांनी जोमाने त्या लढल्या, प्रत्येक खेड्यामध्ये गेल्या, असं नाही प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत त्या पोचल्या. पण कुठंतरी मात्र मला असं जाणवतंय, खरं तर मी तुमची आधी माफी मागून घेते, कारण मला जे काही या लोकसभेमध्ये घडलं किंवा मला आतापर्यंत याच्यामध्ये जे काही घडलं, आम्ही म्हणतोय आमचा शिवसेना हा पक्ष वाघाचा पक्ष आहे आणि या वाघाच्या पक्षामध्ये मातृत्वाला तेवढंच आम्ही खंबीरतेनं मानपान देत असतो. पण मला हे चूक वाटत आहे, कारण मी इथे हे बोलण्यासाठी खरं मला अरविंद साहेबांच्या समोर बोलायचं होतं. इथं कुठंतरी महिलांच्या मनाचं, महिलांचं इथं खच्चीकरण केलं जातं, कारण कुठल्याही सभेला महिलेला बोलवलं जात नाही, जी मेन सभा असते त्या सभेला बोलवलं जातं. मला असं वाटतं ज्या व्यासपीठावर बसलेले पदाधिकारी आहेत त्यांनी खरंच माझी खंत ते जाणून बुजून ऐकून घ्यावी, कारण महिलांना पदं देतात नुसतं बुजगावण्यासाठी, महिलांना बसायला लावतात नुसतं बुजगावण्यासाठी. मग महिला नुसतं बुजगावणं आहेत का? मग महिलांना तेवढ्यासाठी तुम्ही या पक्षामध्ये घेत असता का? महिलांना कुठलीही किंमत दिल्या जात नाही. स्टेजवर बसवतात 5 मिनिटासाठी, 5 मिनिटांना खाली उतरवल्या जाते. म्हणजे महिलांना काय करावं? कुठल्याही महिलेला निर्णय प्रक्रियेमध्ये भाग घेतला जात नाही, कारण जर ही सभा असेल तर या निर्णय प्रक्रियेमध्ये मी आहे चंद्रताई बडे आहे. आज चंद्रताई बडे 35 वर्षापासून मला वाटतं त्या जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका आहे, म्हणजे जिल्हा प्रमुख हे पद त्यांच्याकडे आहे. महिला हा एक भाग, आपण समाजाचा एक भाग असं म्हणतोय, पण रथाची दोन चाकं जे मानल्या जातात संसाररूपी रथाची, त्या चाकाचा एक भाग आपण हा एक चाक म्हणून समजला जातो, त्या चाकाला मागं खेचण्याचं काम इथं केलं जातं असं मला वाटतं.
आले होते कार्यकर्त्यांचा मेळावा होता आणि या मेळाव्यात आपण आपल्या भाषणामध्ये या ठिकाणी खंत व्यक्त केली.
अरे बरोबर बरोबर.
काय नेमकी खंत आहे? महिलांना सन्मान दिला जात नाही का?
दादा, तुम्ही जे बोलताय की आज अरविंद साहेब आलेले होते इथे आणि कार्यकर्त्यांचा आमचा मेळावा होता, पण वरच्या लेवलला महिलांना इथे मानपान दिला जातो, सगळ्या गोष्टी दिल्या जातात, पण आपल्या जिल्ह्यात मात्र महिलांना दुजाभाव दिला जातो. कारण गेल्या 1.5 वर्षापासून मला जिल्हा महिला आघाडीचं पद दिलं, नुसतंच पद दिलं, पण कुठल्याही कुठल्या याच्या कार्यक्रमामध्ये जेव्हा मोठे कार्यक्रम असतात जिल्ह्याच्या लेवलला तेव्हाच ते सहभागी करून घेतात. जेव्हा विधानसभाच्या बैठका लावल्या गेल्या त्यांनी आढावा बैठका, त्यावेळी मला त्यांनी सहभागी करून घेतलं गेलं नाही. कुठलाही त्यांचा फोन नसतो, कुठलंही त्यांचं काही नसतं. आम्ही जेव्हा त्यांना स्वतःहून फोन करतो त्यावेळी ते फोनसुद्धा उचलत नाही इथले जिल्हा प्रमुख. त्यामुळे मग थोडंसं असं वाटतं की प्रत्येक वेळी महिलांचं का खच्चीकरण करतात ते, आणि एकीकडे म्हणतात की महिलांची संघटन बांधणी ही कमकुवत आहे, तर मग या पद्धतीचं जर यांचं महिलांचं खच्चीकरण असेल तर खरंच महिलांचं संघटन बांधणी वाढन कसं? हे नुसतं माझंच मत नाही तर संपूर्ण जिल्हाभरातल्या महिलांचं हे मत आहे. मी जेव्हापासून जिल्हा अध्यक्ष पद घेतलं, जिल्हा प्रमुख पद, तेव्हापासून माझ्या मागे महिलांचा, आता इथे ज्या महिला आहेत ह्या सगळ्या खामगावच्या आहे, लोणारच्याही आहेत आणि आपल्या बुलढाण्याच्या पण आहेत. पण सगळ्यांना असं वाटतं की महिलांना कुठेतरी कमीपणा जाणवतात आणि जेव्हा आपण बोलायची संधी असेल, स्टेजवरही असेल, त्यावेळी महिलांना कुठेही दिल्या जात नाही.
याला सर्वस्वी जबाबदार बुधवंत आहेत का?
आणि तसं मी म्हणत नाही बुधवत भाऊ जबाबदार आहे म्हणून, पण एक असं वाटतं की पुरुषी अहंकार हा जबाबदार असावा, असं एक माझ्या मनात माझी एक खंत आहे की बाबा महिला.
आपला आरोप थेट कोणावर आहे? जिल्हा कार्यकारिणीवर आहे, विभाग कार्यकारिणीवर की राज्य सरकार?
जिल्ह्यातल्याच याच्यावर आहे, माझं वरिष्ठांवर तर अजिबात नाही. मी जेव्हा पुणे मुंबईत जाते त्यावेळी तिथल्या महिलांना खूप मोठं मान सन्मान दिला जातो, पण जिल्ह्यामध्ये मात्र त्या पद्धतीचं मला मान सन्मान.
याबाबत उद्धव ठाकरेंशी बोलणार आहात का आपण?
हं? हो हो, उद्धव साहेबांना बोलणार आहे मी आणि तसं मी सांगितलेलं सुद्धा आहे उद्धव साहेबांना की साहेब तुम्ही आमची एक मिटिंग घ्या, नाही तर बुलढाणा जिल्ह्याला महिला आघाडीची गरज नाही, हे मी याही आधी बोललेले होते आणि आताही ते सांगते की जर साहेबांनी आम्हाला वेळ दिली नाही किंवा वहिनी साहेबांनी आम्हाला वेळ दिली नाही तर खरंच बुलढाणा जिल्ह्याला.
याबाबत उद्धव ठाकरेंशी बोलणार.